अहो, मोहिते पाटला तर आम्हाला काय देणं घेणं, निंबाळकर तर काय देणं घेणं, आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसीत दिलं पाहिजे. आरक्षण देणारे लोक आजपर्यंत, जरा थांबा, आजपर्यंत मोहिते पाटलाचा चुलता तिच्याशी होता की सत्तेत, त्याच्यानंतर हे हिंदूराव निंबाळकर होता की सत्तेत. मग समाजात काम करणारी पोरं आहेत का नाही ती काय आहे का नाही ते? मग समाजात काम करणाऱ्या पोराला त्यात राहू द्या, देशात जर कुणाला भेज असतील हे तर यमाला भेटली म्हणून आम्ही इथं आलोय. आमच्या शेवटी आम्ही लोकसभेत जाणार आहे, आम्हाला बाकीचं काहीच माहिती.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.